आजची पत्रकार परिषद ही प्रामुख्याने पोलीस प्रशासनाकडून हिंदू कार्यकर्त्यांवर होणारा अन्याय, अत्याचार या संदर्भात हिंदू जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी आजची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही उद्या होणाऱ्या आक्रोश मोर्चाची घोषणा केलेली आहे. उद्या दुपारी तीन वाजता चर्चगेट स्थानकासमोर इरॉस टॉकीज आहे, त्या ठिकाणाहून या आक्रोश मोर्चाला प्रारंभ होईल. पोलीस आयुक्तांच्या कार्यालयासमोर आम्ही जाऊन निदर्शने करू, घोषणा देऊ आणि पोलीस प्रशासनाला खडबडून जागं करण्यासाठी लोकशाहीच्या अंतर्गत जे संविधानाने आम्हाला हक्क दिलेले आहेत त्या अंतर्गत आम्ही आमचा आवाज बुलंद करणार आहोत.
कोणत्या कोणत्या घटनेला घेऊन उद्याचा मोर्चा निघणार आहे? थोडक्यात.
घटना अनेक आहेत, फक्त एकच घटना आपल्याला सांगतो. वडाळा संगमनगर इथलं जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दरवर्षाप्रमाणे यावर्षी रामनवमीची मिरवणूक निघावी अशासाठी अर्ज दिला होता. पोलिसांनी मौखिक परवानगी दिली होती, पण एक दोन दिवसांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही तेरा तारखेच्या ऐवजी वीस तारखेला ही मिरवणूक काढू शकाल का, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे, त्यामुळे आपण आम्हाला सहकार्य करा. आम्ही नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत असतो, त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी त्वरित त्यांना म्हणाले काही हरकत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा आम्हाला श्रद्धेयच आहेत, कारण आमच्या प्रातस्मरणात आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं स्मरण नेहमी करतो, त्यामुळे आम्ही वीस तारखेला ही यात्रा काढायला तयार आहोत. वीस तारखेच्या दिवशी त्यांनी यात्रेला परवानगी तर नाकारलीच, पण सामान जप्त करायला सुरुवात केली, कार्यकर्त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. कार्यकर्ते वारंवार त्यांना विनंती करत होते की आम्ही मंत्रालयातून या संदर्भात आपल्याला परवानगी आणून देऊ आणि मगच आम्ही यात्रा सुरू करू. जर परवानगी नाही मिळाली मंत्रालयातून सुद्धा तर आम्ही यात्रा काढणार नाही, पण तुम्ही आमच्या सामानाची मोडतोड करू नका. पण त्यांनी ऐकलं नाही आणि कार्यकर्त्यांना बेरहमी, आपण जसा हिंदी शब्द वापरतो, इतक्या बेजबाबदारपणे आणि निर्घृणपणे त्यांनी त्यांना मारहाण केली. एक कार्यकर्ता I C यूमध्ये ॲडमिट झाला, एका कार्यकर्त्याचं डोकं फुटलं, काही कार्यकर्त्यांना हाताला जखमा झाल्या. एकूण पाच कार्यकर्त्यांना बेदम मारहाण झाली, बाकी कार्यकर्त्यांना किरकोळ मारहाण झाली.
उद्याच्या मोर्चाचं स्वरूप कसं असेल आणि किती जण सहभागी?
साधारणपणे आमचा असा अंदाज आहे की आठ ते दहा हजार नागरिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. त्याच्यामध्ये कार्यकर्ते असतील, महिला असतील, नागरिक असतील आणि तो मोर्चा साधारणपणे चालत इरॉस सिनेमाकडून पोलीस आयुक्तालयांच्या कार्यालयासमोर जाईल आणि त्या ठिकाणी निदर्शने करू. आणि जर उद्या समजा त्यांनी परवानगी काही कारणामुळे मूळचा स्वभाव त्यांचा उफाळून आला आणि त्यांनी याच्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सनदशीर मार्गाने त्या अडथळ्यांचा विरोध करू आणि जे काही त्यावेळेला संविधानाच्या चौकटीत विरोध प्रदर्शन करण्यासाठी जी साधनं आमच्याकडे उपलब्ध आहेत त्या साधनांचा आम्ही वापर करू.
दरवर्षी जर प-
परवानगी जरी नाकारलेली असेल तरी तुम्ही उद्या सांगतो करणार का?
निश्चित निश्चित करणार.
दरवर्षी जर पोलीस परवानगी देत तर यावर्षी त्यांना परगा- परवानगी द्यायला कशासाठी अ, हरकत?
आता ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मी कसं सांगू?
कोणत्या मंत्र्याचा पाठिंबा तुम्हाला आहे?
आम्ही मंत्र्यांच्या आधारावर काम नाही करत. आम्ही समाजातली एक जागृत संघटना, विश्व हिंदू परिषद ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे. बाकीचे राजकीय पक्ष हे आज आहेत, उद्या कदाचित असणार नाहीत. त्यामुळे कोणत्याही मंत्र्याच्या पाठिंब्याच्या आधारावर आमचं काम चालत नाही.
बरं, उद्या जो तुम्ही मोठा जो आकडा सांगितला, तर ह्या याच्यामध्ये हे बाकीच्या संघटना किंवा काही याची त्यामध्ये सामील होणार आहे?
आम्ही सगळ्या लोकांना आमंत्रित करतो आहोत, पण कोणी आम्हाला काही लेखी वगैरे दिलेली नाही आणि आम्ही तशी अपेक्षा करत नाही. पण जो येईल त्याला बरोबर घेऊन, जो येणार नाही त्याला मागे ठेवून आणि जो मध्ये येईल आडवा त्याला तुडवून आम्ही पुढे जाणार आहोत.